गणपती बाप्पाला दहा दिवस बनवा दहा प्रकारचे मोदक. नमस्कार, मी प्रमिला, पी एच डी कुकिंगच्या मोदक सिरीजच्या पाचव्या भागात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. साखर किंवा गूळ न वापरता ड्रायफ्रूटपासून हे अतिशय झटपट मोदक बनवता येतात. त्यासाठी मी एक कप बदाम, अर्धा कप काजू, अर्धा कप खोबरे आणि सव्वा कप खजूर वापरली आहे. कढईमध्ये पाव चमचा तूप टाकून हे सर्व भाजून घेतलं. ड्रायफ्रूट फ्राय केल्यानंतर त्यातील गुणधर्म नष्ट होतात, त्यामुळे ते जास्त भाजायचे नाहीत, फक्त अर्धा मिनिटापर्यंत ते परतून घ्यायचेत. आता हे भाजलेलं सर्व साहित्य थंड करायला ठेवलं आणि मग ते सगळं एकत्र मिसळून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केलं. त्याचा असा चिकट गोळा बनतो एवढं ते बारीक करून घ्या. नंतर मोदकाच्या साच्यात ते घट्ट दाबून भरलं. आता इथं साच्याला तूप लावण्याची गरज अजिबात पडत नाही आणि असा हा सुंदर मोदक तयार होतो. बाकीचे सगळे मोदक पण या पद्धतीनेच बनवून घेतले. पटकन बनवता येणारा हा पौष्टिक मोदक नक्की बनवून पहा. आपण पुन्हा भेटू आणखी एका नवीन मोदक रेसिपीसोबत. तोपर्यंत व्यायाम करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.